नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 9 जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो 8-9 वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते. 2-3 वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. इथं तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील. तर या शेडमध्ये मी आपल्या व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतात आणि बाजूला शेतकऱ्यांच्या गाई असतात मित्रांनो. इथं तुम्हाला बजेटच्या पण गाई पाहायला भेटतील मित्रांनो. गावरान गाई आपल्या 15-16 हजाराच्या रेंजपासून तुम्हाला इथं गाई पाहायला भेटतील. तर या गाई मित्रांनो बोरवीरचे व्यापारी देवीदास चव्हाण यांच्या गाई मित्रांनो या. तर तुम्हाला यांची किंमत वगैरे सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जनलेली काय शेळी? किती दूध चालू दिला आता?
झालेली. हिला 5, 5.5, 5 आठ.
असं आहे का?
हा, काय आज सहावा दिवस आहे जणा.
कसं आहे का झालेले दूध? 6वा दिवस आहे झालेला. काय किंमत म्हणताय तिची?
65,000.
65,000 रुपये. काही दुसऱ्यामध्ये काही?
दुसऱ्या ते 6 दे, 6 दे, ती 6.
6 फक्त दुसऱ्यामध्ये बघू शकता मित्रांनो, फक्त 2 दाती.
10,000.
हिची किती किंमत आहे शेठ?
हिची 65,000.
हिचे 65,000 आहे का? ही पण झालेली.
ही पण तिघी झालेली.
हिला किती दूध चालू आहे?
चिकच आहे.
ठीक आहे का? बरं बरं,
तिला 7, 7.5 आहे. तिला बी चिकच आहे.
असं आहे का? तिची किती किंमत आहे?
ती दिली 71ची.
दिली का 71ला? बरं. तर मित्रांनो ही 71,000ला दिलेली आहे.
हा, चालेल.
आता घरी आहेत का आपल्या काही का नाही?
घरी नाही दादा, इकाऊन गेल्या सर.
एवढ्याच राहिल्या का? बरं, हां हां,
घरी होत्या 7 होत्या, 5 इकावून गेले, त्या 4, 5 4 इकावून गेले, 3 आणला इथं.
असं आहे का? बरं, याच्यामधून पण एक गेलेली गेली.
या बी ती एकच राहिला.
असं आहे का? बरं बरं. तुमचा नंबर सांगा शेठ.
9284279704.
देवीदास चव्हाण बोरवीर.
देवीदास चव्हाण बोल.
किती आणल्या होत्या तुम्ही आज?
तीन आणल्या त्या.
3 आणल्या होत्या का? ही बाकी का फक्त एक?
एक बाकी आहे, या दोन दिल्यात.
या 2 दिलेली आहे का? काय भावाने गेली या?
आई 25,000ला दिली, ती 35ला दिली.
ती 35ला दिली. तिला किती दूध होतं
तिला 4.5-5 होतं, हिला 3.5 होतं.
एका टायमाला ना?
हां
एका टायमाला. ही 25ला दिलेली का?
हां, हा एक बाकी अजून.
बरं, एक बाकी आहे का?
हां, हा एक बाकी अजून.
बरं, हिची किती किंमत आहे?
आईला सांगा, 2 महिने लावून येते.
2 महिन्याची का?
ला हिला बस वारला येते, 3.5-4 लिटर दूध येते.
बच्चं वारलंय तिचं? दूध काढायला काय टेन्शन नाही ना?
काही टेन्शन नाही, बिगर गावाला असे राहते.
बिगर बावल्याचं दूध आहे का? बरं बरं. किती किंमत बोलले तुम्ही?
ही सांगायची 35,000 रुपये, पण देऊ कमी जास्त करून देऊ टाकू.
सांगायचे 35. किती दिवस झाले तिला जणायला?
तीस जणांना दिले 7-8 महिने झाले, पण 2 महिन्याचे लावून येते.
2 महिन्याची लावण आहे.
हा,
बरं बरं. हिची किती किंमत आहे?
सांगायची 40,000, कमी जास्त करून टाकू.
हिचे सांगायचे 40 कमी जास्त करून टाक.
पाच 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 दूध तिला.
5-5 लिटर दूध आहे का? बरं. तर मित्रांनो 5-5 लिटर दूध आहे तिला.
पाच पाच पक्का तिला.
सांगायची 40,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तुमचा नंबर सांगा पाटील.
8407980323.
संजय पाटील,
संजय पाटील, मांडळ, बोरकुंड मांडळ.
बोरकुळ मांडव. चालेल.
हो काका, हो टेन्शन नका लिहा तुम्ही. तुम्ही कोठे?
हो, काय किंमत आहे गायची?
65,000 रुपये.
65,000 रुपये का? किती दूध आहे तिला?
6-6 लिटर दूध आहे.
6-6 लिटर दूध चालू आहे का? दुधाची गॅरंटी राहील का?
गॅरंटी.
गॅरंटीची काय आहे का? बरं.
जनाला 9 दिवस झाले.
जणायला फक्त 9 दिवस झालेले, फक्त 6 जाती का?
6 दात आहे, दाताला बी 6 दात. एकदम क्लिअर.
एकदम क्लिअर आहे का?
खुल्ला पाय, दूध धुवायचं, खुल्ला पाय. भावला मारायचं काम नाही.
भाऊला मारायचं काम नाही.
हो, खुल्ला पाय.
एकच आणली का आपण?
एकटाच आठ गाई का तिकडे.
आपलं नाव नंबर सांगा.
नाव बळीराम मोहिते, मोबाईल नंबर 7823011450.
इथं बाजारात कोण मागितली का आता? किती मागितली बाजारात?
चालू आहे, मागणी चालू आहे.
कितीपर्यंत तरी?
40, 42, 45.
आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
55 रुपये.
55 आपल्याला द्यायची का? बरं.
सांगायला 65,000.
हा
सांगायला 65,000, फायनल द्यायची 55,000.
हा बा, दूध किती?
12 लिटर दूध पक्क आहे.
6-6 लिटर दूध आहे.
6-6 लिटर दूध पक्क आहे.
हां भाऊ.
शेतकरी पासून गाय लिहिली आपण. आता बाजार मासलेली मी 42,000 मग गाय लिहिले, 6-6 लिटर दूध आहे.
असं आहे का?
सहा गाई होत्या तर आपल्या एका गायात घर साठे शेतकरी पण गाय लिहिली होते चल.
बरं बरं.
हा,
तुमच्याकडं तुम्ही दिली का यांना? काय भावाने दिली? कुठले आहे तुम्ही? ओढ धांदर ना का? बरं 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 बरं.
12 लिटर दूध फक्त.
12 लिटर दूध पक्का आहे का? बरं.
गाय जर कोणाला लागतील तर तिकी गावात यायचं, आपल्याकडे एकदम अवेलेबल गाय एकदम रेंजमध्ये राहतील.
नंबर सांगा तुमचा.
नाव रोशन मोहिते, गाव तिकी, मोबाईल नंबर 9767814873.
चालेल चालेल. तर मित्रांनो, तिकीचे व्यापारी त्यांनी गाय घेतलेली आहे 42,000 रुपयाला. जर तुम्हाला ही गाय घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, त्यांना कॉल करून गाय घेऊ शकता तुम्ही. ओढ धांदरण्याचे शेतकऱ्यांनी त्यांना गाय दिलेली आहे.
तर मित्रांनो, बाजारात का शेतकऱ्यांच्या काही चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या नाही, त्यामुळे आपण व्यापाऱ्यांचा गाईंचा व्हिडिओ बनवलेला आहे. एक आपली काय किंमत आहे गायची?
गायची किंमत आहे 50,000.
50,000 रुपये.
हा.
हे गाभण आहे काही?
गाभण आहे, 12 दिवसामध्ये जनणारी.
10-12 दिवस घेईल का?
हा. हा, हे तिसरं जाप आहे पोटामध्ये.
तिसऱ्यामध्ये आहे का?
एकदम गरीब आहे हा.
एकदम गरीब आहे का?
कोणाला पण बसून द्या.
कुठले आहे तुम्ही?
हा? विश्वनाथ.
विश्वनाथचे आहे का? बरं. नंबर सांगा तुमचा.
9049510160.
नाव काय आपलं?
सोनू पाटील.
सोनू पाटील का? बरं. हिची किती किंमत आहे?
65,000.
65,000 रुपये का?
देखा आता चल देखा.
हे गाभण आहे का दूध आहे तिला? गाभण आहे का? किती दिवस बाकी आहे?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहे का? बरं. हिची किती किंमत आहे?
60,000.
किती?
60,000.
60,000 रुपये. ही पण गाभण आहे का?
ही पण गाव.
बरं. आपण बोरवीरची आहे ना?
नाही, दळवेल.
असं आहे का? दरवेलची आहे का? बरं. तुमचं नाव नंबर सांगा.
गाव दळवेल. नंबर 7032876031.
नाव काय तुमचं?
अशोक चव्हाण.
अशोक चव्हाण. बरं. तर मित्रांनो, दोघी गाई 8-10 दिवसाच्या कच्चे आहे, तोलावरची आहे दोघी. तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली मित्रांनो. जर कोणाला गाई घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क साधून घ्या. मित्रांनो, आजच्या बाजारात शेतकऱ्यांच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई नव्हत्या, त्यासाठी आपण फक्त व्यापाऱ्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि काही शेतकरी व्हिडिओ बनवायला कंटाळा करतात मित्रांनो, त्यामुळे आपण मग व्यापाऱ्यांचाच बनवून घेतलेला आहे आजचा व्हिडिओ. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. इथं खाली आपल्याला शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटतात मित्रांनो, आणि वरती व्यापाऱ्यांच्या गाई असतात.